नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग संख्यांच्या सिरीज मध्ये आपण पाया काहीतरी मानून किंवा पाया 100 मानून आपण वर्ग संख्यांची सिरीज सुरू केलेली आहे. आता या सिरीज मध्ये आपण 150 पाया मानणार आहोत. 150 म्हणजे काय हो, की 100 गुणिले दीड. दीड म्हणजे काय? तीन. साध्या सोप्या व्यावहारिक भाषेत दीड आपण कशाला म्हणतो, तर दीड म्हणजे काय? तीनच्या निम्म, तीनच्या निम्म, तीनच्या निम्म म्हणजे डावी बाजू जी काही येईल त्याला आपण 3/2 नी गुणणार आहोत. 100 पाया असताना आपण काय करत होतो, कशानेही गुणत नव्हतो, आहे असं उत्तर लिहित होतो. इथं आपल्याला 100 पेक्षा हे काय आहे की 100च्या दीड पट आहे, 100च्या दीड पट. दीड म्हणजे काय? 3/2. आता बघा, 150 पेक्षा मोठ्या आणि 175 पेक्षा लहान संख्यांचे वर्ग आपण बघणार आहोत. 150 ते 175 पर्यंतच्या. बघा, 154 चा वर्ग करणार आहे आपण. कितीचा वर्ग करणार आहे? 154. 154 हे ह्या 150 पेक्षा कितीनी मोठं आहे हो? 4नी मोठं आहे, म्हणून अधिक 4. आणि उजव्या बाजूला जेवढ्यानी मोठा आहे त्याचा वर्ग, जेवढ्यानी मोठा आहे त्याचा वर्ग. आता आपण काय सांगितलं, जे काही येईल डाव्या भागाला त्याला कितीने गुणायचंय? 3/2 नी. म्हणून 3/2 आधी लिहून घ्यायचं. 154 अधिक 4 158, बे एके बे, बे साती 14, बे नव्वे 18 आणि 4चा वर्ग 16. आता गुणाकार, 8 त्रिक 24, 240, 240 वजा 3 237, 237 16. हा गुणाकार मी माझ्या पद्धतीने केला की 80ची 3 पट केली असती तर 240 आणि एक पट कमी येते म्हणून आपण 3 वजा केले, असं केलं. किंवा तुम्ही गुणाकार करून बघा, 3 नव्हे 27, हातचे आले 2, 3 सत्ते 21 आणि 2 23. उत्तर आलं 23,716. किती आलं उत्तर? 23,716. बघा, आता आणखीन एखादं गणित बघूया. 167चा वर्ग बघूया. 167, 167 हे 150 पेक्षा कितीनी मोठं आहे? 17नी मोठं आहे, म्हणून इकडे आला 17चा वर्ग, बरोबर. आता बघा, ह्याला किती न गुणायचं मी सांगितले? 3/2 नी. 167 अधिक 17, 167 आणि 10 177, 177 आणि 4 184 आणि वर्ग आला 289. बघा, बे के बे, बे नव्वे 18, बे दोन्ही 4, 92 गुणिले 3, 3 दोन्ही 6, 3 नव्वे 27, उजव्या भागाला 289. खरं आपल्याला उजव्या भागात काय पाहिजे म्हणून सांगितले मी? दोनच अंक पाहिजेत, म्हणून हे इकडे हातचा घ्या किंवा तुम्ही त्याला कॅरी ऑन म्हणू शकताय. 276 अधिक 2 278, 89, हा आला 167चा वर्ग. समजलं सगळ्यांना? नमस्कार.